नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बालविकास विभाग यातर्फे वेतनासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, संपूर्ण GR पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची PDF जर का हवी असेल या GRची, तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य जे काही आपले समाज कल्याण बोर्ड आहे यांना वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक समाज कल्याण बोर्ड 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 36 ऑब्लिक का 10 असा आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की 26 नोव्हेंबर 2024, म्हणजे की आत्ताचा आजच आलेला GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. चला तर संदर्भ आपण या ठिकाणी पाहूयात. संदर्भ क्रमांक 1, वित्तीय विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 34 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 1/4/2024 असा हा पहिला संदर्भ आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की केंद्रीय समाज कल्याण बोर्डाचे पत्रक क्रमांक E 93452016/13/2021 CSWB/2452 दिनांक 24/5/2023 असा आहे. यानंतरचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक समाज कल्याण बोर्ड 2023 ऑब्लिक प्रत क्रमांक 75 का 10 दिनांक 19/1/2024 असा आहे. यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक समाज कल्याण बोर्ड 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 36 ऑब्लिक का 10 दिनांक 19/4/2024 दिनांक 6/8/2024 व दिनांक 6/9/2024 व दिनांक 26/9/2024 व दिनांक 12/10/2024 असा हा चौथ्या क्रमांकाचा संदर्भ आहे. यानंतरचा शेवटचा आणि पाचवा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 80 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 25/7/2024 असा आहे.
चला तर मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात या शासन निर्णयाची आणि त्यानंतर शासन निर्णय जाणून घेऊयात. प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डाकडील कर्मचारी व योजना ह्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबत प्रस्तावावर अंतिम निर्णय होईपर्यंत महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाच्या मुख्यालयातील सध्या कार्यरत 19 कर्मचारी यांचे वेतन व 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिस्सेच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिस्स्यातून भागविण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने संदर्भाधीन क्रमांक 3 येथील 19/1/2024च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्चाकरिता 2235 B 942 या संगणक संकेतांकाखाली 36 सहाय्यक अनुदाने वेतन उद्दिष्टाकरिता 181.67 लाख इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. सदर निधींपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास संदर्भाधीन दिनांक 19/4/2024, दिनांक 6/8/2024, दिनांक 6/9/2024, दिनांक 26/9/2024 व दिनांक 22/10/2024च्या शासन निर्णयान्वये 117.50 लाख इतका निधी वितरित करण्यात आला होता. सदर अर्थसंकल्पित निधीच्या अवितरित निधीपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या नोव्हेंबर 2024च्या वेतनावरील खर्चासाठी 13 लाख इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय देण्यात आला आहे, नेमकी किती निधी वितरित केला जाणार आहे, तो सर्व आपण समोर पाहूयात. शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या वेतनावरील खर्चासाठी विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण 13 लाख इतका निधी वितरित करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील जे काही कर्मचारी आहे यांच्या वेतनावरील खर्चासाठी एकूण 13 लाख इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. नेमकी कुठल्या लेखा शीर्षकाखाली ते देण्यास मान्यता आलेली आहे ते सर्व आपण खाली पाहूयात. चला तर संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता.
चला तर संपूर्ण तक्ता जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम लेखा शीर्ष पाहूयात. मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 102 बालकल्याण 0204 महाराष्ट्र राज्य समाज कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान अनिवार्य 2235 B 942 36 सहाय्यक अनुदाने वेतन. यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद जी काही आहे ती म्हणजे की 191.67 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 117.50 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि प्रस्तावित विवरण जे काही आहे म्हणजे की या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की एकूण 13 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास पुणे हे राहील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी सदर निधी खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या तसेच नियोजन व वित्त विभागाने यापूर्वी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये तसेच यापूर्वी वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापाल कार्यालयास व शासनास सादर करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मुंबई उपनगर तथा आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदरचा निधी कोषागारातून एकदम आहरित न करता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाची दरमहा खर्चाची निधीची आवश्यकता तपासून खर्चाचे देयके कोषागारात सादर करावे, जेणेकरून विनाकारण निधी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाकडे शिल्लक राहणार नाही याची दक्षता घ्यावी. खर्चाचे प्रत्यायोजन नसताना सदर निधी एकत्रितरित्या आहरित करून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यास या अनियमिततेची संपूर्ण जबाबदारी नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्याची तसेच अखर्चित राहणारा निधी 31/3/2025 पूर्वी समर्पित करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. तसेच हा शासन निर्णय वित्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / प्रत क्रमांक 80 अर्थ 3 दिनांक 25/7/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे.
सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2024 11 26 16 21 12 78 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा GR download हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.